बघा, इथं दाखव. या ठिकाणी या कपामध्ये काही पदार्थ मी घेतलेत. बघा, इथं कांदा आहे, जवळ घे, जवळ घ्या, घे जवळ. कांदा, लसूण, चिंच, मीठ, साखर आणि लिंबू घेतलेला आहे. तर हे पदार्थ मी आता एक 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 असं शौर्यला मी असं चारणार आहे आणि त्यांना ओळखायचंय की काय आहे ते. पण कधी डोळे बंद करून ओळखायचे आहे, न बघता खाऊन त्याची चव बघून शौर्य ओळखणार आहे की ते काय आहे. तयार का सगळे? सगळे तयार ना? आणि बरोबर ओळखते का बघूया शौर्य आपण, बरं का. शौर्याचे डोळे बंद केलेत, त्याला आपण एक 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 वस्तू चारूया आणि ते काय आहे ते ओळखूया. तयार का शौर्य? ओके, या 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 या. ओके, बघा शौर्य बरोबर ओळखतोय का? शौर्य आकर, चाव. काय आहे?
साखर.
अरे वा वा, शाबास, साखर बरोबर ओळखले बरं का. छान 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 छान. पुढे या, पुढे या, पुढे या. बघूया आता बरोबर ओळखतोय का बरं का. बरोबर ओळखते का बघूया. शौर्य आकर, हा चाव. काय आहे रे?
कांदा.
अरे वा, बरोबर आहे. <laughs> काय? कांदा. बरोबर ओळखले त्यानं बरं का. त्यानंतर बघूया आपण. हा. आकर आकर. काय आहे रे?
मीठ.
मीठ. बरोबर बरोबर ओळखले चवीला. या पुढे बघू, पुढे बघू. आकर आकर. चाव चाव.
लसूण.
लसूण. बरोबर बरोबर ओळखले, बरोबर. छान छान. तर शेवटचं फक्त एकच, हा एकच. आकर, मोठा आकार आहे जरा.
लिंबू.
बरोबर ओळखलं लिंबू. छान शौर्य, व्हेरी गुड. शौर्यने एकदम बरोबर सगळे पदार्थ ओळखले आहेत. शौर्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. शाबास शौर्य.